ना कधी कधी की ह्या संजय राऊताविषयी किंवा उबाठा सेनेविषयी कधीच सोशल मीडियावरती व्यक्त होऊ नये, कारण कमेंट्स पण असे येतात की ह्या लोकांकडे तुम्ही लक्ष देऊ नका. पण मित्रांनो, याविषयी ह्या लोकांवरती बोलणं हे तितकंच महत्त्वाचं आहे, कारण जे नेरेटिव्स असतील, ज्या गोष्टी आहेत, हे गोष्टी जे लोक पसरवतात सकाळी नऊच्या भोंग्याच्या द्वारे, त्या नेरेटिव्हला बळी काही लोक पडतात आणि ह्या गोष्टी लोकांपर्यंत पोहोचत नाहीत. त्यामुळं यांची पोल खोलणं किंवा यांच्या उत्तराला उत्तर देणं ही एक आपलं कर्तव्य समजून त्याविषयी आपण व्हिडिओ आणत असतो. बघा, आता जो हा नऊचा भोंगा आहे, ह्या नऊच्या भोंग्याला सुसंवाद काय असतो, जनतेमधील, नेत्यामधील, पक्षामधील सुसंवाद कसा वाढवावा लागतो आणि नेमकं यांचं हेतू काय असतो, ह्या सगळ्या गोष्टीला आणि ह्या सकाळी नऊच्या भोंग्याला, ह्या विश्वगुरूला देवाभाऊनं एका झटक्यात वठणीवर आणलंय आणि त्यांनी त्याची अशी कान उघडणी केली आहे. त्यामुळं जर तो व्हिडिओ ह्या ह्यांनी ऐकला तर यांना सुद्धा लाज वाटेल असं वक्तव्य सूचक शब्दामध्ये देवाभाऊनं केलेलं आहे. बघा मित्रांनो, तुम्ही समजून जा, आपण आजच्या व्हिडिओमधनं खूप महत्त्वाच्या विषयावरती चर्चा करणार आहोत. आता संजय नावाचा राऊत सर्वांना माहिती आहे, कुठेही निवडणूक लढला नाही, पण राज्यसभेवर तो खासदार आहे आणि राज्यसभेवर खासदार असताना ते त्यांचे बेताल वक्तव्य आहेत. हे बेताल वक्तव्य असतील, महिलाविषयी आवारच्या भाषेमध्ये ते त्यांचं बोलणं असेल, ते पाठीमाग कुण्यातरी एका महिलेला बोलले होते, ती आयमाय काढली होती, ते असंच कुणाविषयी असो, ते एडझव आहे का, चुती आहे का, ह्या गोष्टी ते कॉमनली बोलतात आणि ज्ञान पाजतात. ते सुसंवाद साधण्याचं, सुसंगत राहण्याचं, नेत्यांनी नेत्यावर टीका करू नये, भाषा चांगली वापरावी बोलणारे, ते नेत्यालाच शिवाय देतात. ते नेत्याला जर शिव्या देत असतील तर जनतेला काय काय म्हणत असतील याचा सुद्धा प्रश्न लोकांना पडतोय. पण मला मित्रांनो, महत्वाची गोष्ट अशी आहे, ह्या संजय नावाच्या राऊतचं एक असं दुखणं आहे अवघड जाग्याचं. ते सकाळी नऊ वाजल्यापासून, जसं बघा बीपीच्या माणसाला टायमिंग असतो गोळीचा, त्याला ते गोळी टायमाला खावीच लागते, नाहीतरी कसतरी होतं त्याला. तसंच ह्या राऊतांना सकाळी नऊचे भोंगा त्यांना वाजवावाच लागतो. जर तो भोंगा नाही वाजला तर यांना सुद्धा करमत नाही. मग ते महाराष्ट्रामध्ये असो की दिल्लीमध्ये असो, कुठेही असो, पण नऊचा भोंगा हा चुकायला नको आहे. पण तो भोंगा जर चांगला असला किंवा लोकांच्या फायद्याकरता वाजवला गेला असला तर लोक सुद्धा ऐकतील, लोक त्याला त्रस्त होणार नाहीत. पण लोक अक्षरशः त्यावेळेस आपली टीव्ही बंद करतात, त्यांचे भंपंग गोष्टी ऐकू नये म्हणून. तरीही यांना यात मोठेपणा वाटतो. आणि एक ते विश्वप्रवक्ते आहे, त्यांना ती पदवी मिळाली आहे विश्वप्रवक्त्याची.
ही पदवी खरंच त्याला समर्पक आहे, कारण स्वतः आपण एवढे विद्वान आहोत, आपण एवढे ज्ञानी आहोत आणि आपल्या पुढे कोणी काहीच नाही, हे ते छाती बडवून बडवून सांगायचा प्रयत्न करतात. हे सगळे काही आपण आहेच. मै ही सब हूँ, मै हूँ येशू हूँ, मै हूँ मै ही अल्लाह हूँ, मै हूँ देव, असे बोलणारे हे राऊत आहेत. आता बघा, हे झालं असं हा की देवेंद्र फडणवीस हे बोलले होते की नेत्या नेत्यामध्ये सुसंवाद असायला पाहिजे, जनतेमध्ये नेत्यामध्ये सुसंवाद असायला पाहिजे. कारण सुसंवाद एक अशी गोष्ट आहे, यातून चर्चा करून सुसंवाद वाढवून कोणत्याही गोष्टी नक्की साध्य करता येतील किंवा एक जे राजकीय वातावरण आहे ते व्यवस्थित चांगलं राहील. मग आता हा सुसंवाद आणि संजय राऊत यांचा परस्पर काही संबंध नाही. मग हे राऊतही बोलतात, ठीक आहे, आपण पण कुठल्या नेत्याला शिव्यागाळी करू नये, म्हणजे आपण म्हणजे ते स्वतः, आणि इथून सर्वांना सर्वांशी चांगलं बोलूया, काय अशा गोष्टी असतात, आपण सुसंवाद साधूया. पण राऊतांना त्या पक्षाला सुसंवाद इतराशी न साधता सुसंवाद आपल्या पक्षामधील नेत्याशी साधणं हे महत्त्वाचं आहे. कारण बघा, या आठ दिवसापूर्वी एक किशोर तिवारी नावाचे यांचेच माजी प्रवक्ते यांना पक्षामधून हाकालून दिलं. आणि त्या पहिलं श्री शिंदे साहेबांचा जो गट आहे, शिंदे गट जो आहे चाळीस आमदार घेऊन तो वाया गुजरात मार्गे तो गुवाहाटीला गेला होता. मग ते गुवाहाटीला काय गेले होते, हे यांच्या पक्षामध्ये लोक बाहेर काय येतात? त्यावेळेस जोशींनीच काय चूक केली होती, किंवा आता काल परवा जे लोक आले इकडं तर यांचं सुद्धा काय म्हणणं होतं, हे सुद्धा गोष्ट खूप महत्वाची आहे. आणि नीलम गोऱ्हेनं जे वक्तव्य केलं होतं त्यामुळे त्यांनी एक गोष्ट बोलली होती की uddhav thackeray यांचा सुसंवाद कमी आहे पक्षामध्ये, त्यांना भेटण्यासाठी वेटिंग राहावं लागतं, वाट बघावं लागतं. जर आमचीच अवस्था ही असेल तर लोकांची अवस्था काय होत असेल, हा त्यांनी एक प्रश्न मांडला होता आणि तो प्रश्न अगदी बरोबर आहे. कारण ठाकरेपासून जे लोक दूर गेलेत त्यांनी त्यांचा एकच प्रश्न आहे, तो म्हणजे की ठाकरे हे लोकांना वेळ देत नाहीत. मग ते वेळ देतात कुणाला, हा एक मोठा प्रश्न आहे. मग ठाकरे हे लोकांना वेळ देत नाहीत, कार्यकर्त्यांना वेळ देत नाहीत आणि ते सर्वांचे भेटी टाळतात, याचा अर्थ त्यांच्याकडे सुसंवाद कौशल्याची कमी आहे. मग हा सुसंवाद स्वतःमध्ये पक्षामध्ये रुजवावा लागेल, वाढवावा लागेल, मग तो इतरांसोबत ऑटोमॅटिक येऊन जाईल. पण सुसंवाद साधणं यांचं फक्त एक दिखावा असतो, ते बोलण्यापुरता असतो. आतापर्यंत जे यांचे बेताल वक्तव्य आहे ते सर्वांनी पाहिले असतील, तुम्हाला ते मी परत दाखवणं हे म्हणजे आपलाच अपमान होईल, आपण हे अशा गोष्टी लोकांसमोर दाखवतो याचा. बघा, ह्याच संजय राऊतांना ज्यावेळेस सुसंवाद आठवतो त्यावेळेस देवाभाऊ शांत राहतील असं तुम्हाला वाटतंय का? वाटणार नाही. पण त्यापूर्वी बघा, काल परवा दिवशी एक वक्तव्य राऊतांनी केलं होतं, कालच बहुतेक. आता भाजपनं भ्रष्टाचाराविरोधामध्ये जे पाऊल उचललंय हे पाऊल खूप महत्त्वाचं आहे. त्यामध्ये त्यांना आर एस एस पण सपोर्ट आहे. त्यांनी एक नवीन पाऊल त्यांचं असं आहे की भ्रष्टाचारामध्ये नियंत्रण करण्यासाठी, त्यावरती लगाम आणण्यासाठी त्यांनी प्रत्येक डिपार्टमेंटला म्हणजे प्रत्येक मंत्रालयाला, प्रत्येक मंत्र्याला त्यांनी एक ओ एस डी द्यायचं ठरवलंय. कारण काय, प्रत्येक आर्थिक व्यवहारावरती त्या खात्यावरती त्या ओ एस डीचं लक्ष असणार आहे. त्यामुळं काय होईल, एक जो भ्रष्टाचार असतो तो होणारही नाही. आरोप तर खूप दूरची गोष्ट आहे, भ्रष्टाचार होईल त्यावेळेस आरोप होत असतो. जर हा भ्रष्टाचार झाला नाही तर आरोप सुद्धा होणार नाही. आता महाराष्ट्रातील सर्वांना एक प्रश्न प्रकर्षाने पडतो की देवेंद्र फडणवीसांनी आपल्यासोबत भ्रष्ट लोक घेतलेत. बघा, तुम्ही आतापर्यंत पिक्चरमधनं बघितलं असेल किंवा कुठल्या गोष्टी बघितल्या असतील, काही माणसांनी चुका केलेल्या असतील तर चुका सुधारवणं आणि त्या चुका सुधारून तो माणूस सुद्धा चांगला बनतो हे तितकंच महत्त्वाचं आहे. काही लोकांवरती आरोप असतील पण यानंतर त्याच्यावरती आरोप होणार नाही ही खबरदारी घेणं सुद्धा खूप महत्त्वाचं आहे. आणि याच्या बाजूनं लक्ष ही देवाभाऊचं आहे. आणि आता ज्याचा आपण उल्लेख करून हा व्हिडिओ तयार केला होता तो म्हणजे की या सकाळी नऊच्या भोंग्याला कशा प्रकारे देवाभाऊनं सडेतोड उत्तर दिलंय आणि त्यांच्या जे शहाणपण आहे ते शहाणपण आपल्या पायाखाली कचाकच कचाकच सोडवून टाकलंय. याचा अहंकार आहे, जो माज आहे तो माज सर्व आपल्या पायाखाली तुडवून हे देवाभाऊनं टाकलेला आहे. आणि जर एवढ्या गोष्टी ऐकूनही त्याला काही फरक पडत नसेल तर तो माणूस म्हणून एक शून्यच आहे. बघा, नेमकं देवेंद्र फडणवीस काय बोललेत ह्या भोंग्याविषयी तुम्ही ऐकून घ्या.
सोबत येतील अशी चर्चा होत आहे का? त्याच्यावर मी काही बोलू शकत नाही. राज्यामध्ये कोणीही कोणाशी सुसंवाद करत असेल तर मी त्याचं स्वागत करेन. विसंवाद असू नये, सुसंवाद असला पाहिजे. या संदर्भात कोणाचं दुमत असू शकत नाही. त्यामुळे निश्चितपणे सगळ्यांनी सुसंवाद करावा आणि आपणही सगळ्यांनी मिळून नऊ वाजताच्या भोंग्याला सुसंवाद कसा करायचा हे जर शिकवलं तर राज्यातली संवादाची परिस्थिती सुधारेल. जसं पन्नास टक्के त्याचे दोषी ते आहेत, तसे पन्नास टक्के तुम्ही पण दोषी.
बघा, सुसंवाद साधण्यासाठी त्या नऊच्या भोंग्याला कोणी सांगितलं पाहिजे, कारण राजकारणामधला सगळ्यात जो विसंवाद आहे तो विसंवाद पसरवायचं काम तोच भोंगा करतो. कारण सुसंवाद जर चालू करायचा असेल, चालू ठेवायचा असेल तर विसंवाद हा दूर केला पाहिजे. जर लोकांमधील जर पापी लोक जर कमी करायचे असेल तर पापांचा जो महाराजा महाभाग आहे त्याला परत ठेचून मारला पाहिजे, हे इथूनच स्पष्ट होतं. आता जे सुसंवाद विसंवाद जे राऊत हे लोकांसमोर सकाळी नऊ वाजता मांडतात त्याला तेवढे जबाबदार ते राऊत आहे, तेवढेच रेस्पॉन्सिबल हे ते न्यूज दाखवणारे आहेत. कारण सकाळी नऊ वाजता जो विसंवाद लोकांपर्यंत पोहोचतो, जो एक सुसंस्कृत नाही तर असुसंस्कृत ज्या गोष्टी आहेत ते नऊ वाजता मीडियाच्या माध्यमातून लोकांपर्यंत पोहोचतात. हे पोहोचवायचं काम हेच यांची चाय बिस्कुटवाली मीडिया करते, ज्याला आपण यांचीच लिब्रांडो मीडिया असं म्हणतो, किंवा जे यांचेच काही लोक आहेत. अहो तो व्यक्ती कॅमेऱ्यावरती थुंकतो, त्या माईकवर थुंकतो, त्यांचेच हे न्यूज दाखवतात. तिथपर्यंत बिकट अवस्था यांची होऊन बसले. कारण त्यांनाही माहित आहे हा राऊत दोन तीन शिव्या देईल आणि लोक सगळे बघतील, एक ट्रेंडिंग बातमी तयार होईल. पण ते मीडियावाल्याला पण हेच कळत नाही, ते आपल्याच माईकवरती थुंकतोय आणि त्यावरती यांची सुषमा अक्का म्हणते त्यांच्या ते सुपारी चघळतात, त्यांच्या दाताखाली सुपारी आल्या असेल किंवा त्यांनी जीभ चावली असेल त्यांनी बाहेर थुकायचा प्रयत्न केला. काय लावलंय, काही एवढे येडे लोक आहेत का महाराष्ट्रात, कळत नाही एवढ्या लोकांना. म्हणून देवाभाऊने सांगितलंय की पहिलं जर सुसंगत किंवा सुसंवाद जर वाढवायचा असेल तर पहिलं जाऊन त्या नऊच्या भोंग्याला सांगा, आणि तेवढंच रिस्पॉन्सिबल तुम्ही मीडिया सुद्धा आहात. मग ह्या गोष्टी दोन थांबतील त्यावेळेसच सुसंवाद साधेल साधेल. जेव्हा यांचं थोबडं बंद असेल तेव्हाच सुसंवाद हा महाराष्ट्रामध्ये नांदेल. म्हणजे या सगळ्या गोष्टीला रिस्पॉन्सिबल हा भोंगा एवढं मात्र या ठिकाणी आपल्याला कळून येतं. आणि यांचं जो तोंड बंद पाडलंय तर देवाभाऊने एका शब्दातच तोंड बंद पाडले राऊतांचं, एवढं मात्र नक्की आहे. तुमचं एकूणच या विषयावरती मत काय नक्कीच कळवा. चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन दाबा, व्हिडिओ शेअर करा. नमस्कार, जय हिंद, वंदे मातरम, जय शिवराय, जय भीम.